2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत. नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. खास ऑफर्स: 100 टक्क्यांपर्यंत कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8,000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन. उपलब्ध models: Suzuki Access, Suzuki Avenis, Suzuki Burgman Street, Suzuki Gixxer SF, Suzuki V Strom SX. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते Shri Vinayak Wheels Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number 92, MIDC, taluka Kudal.
Kankavli जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी 8 जिल्हा परिषद आहेत आणि 16 पंचायत समिती सदस्य आहेत आणि याच जिल्हा परिषद मतदारसंघासाठी 43 अर्ज हे पहिल्या दिवशी खरेदी केलेले आहेत उमेदवारांनी. आपण बघितलं तर संपूर्ण कालपासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात केली आहे. पहिल्या दिवशी कोणी उमेदवारी अर्ज दाखल केला नाही आहे, पण पहिल्या दिवशी एकंदरीत 43 अर्ज हे पहिल्या दिवशी गेलेले आहेत एकंदरीत. आणि आपण जर कणकवली या तहसील कार्यालयामध्ये काही जण उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी देखील आलेले आहेत आणि काही जण उमेदवारी अर्जाची माहिती देखील घेत आहेत. माहिती घेऊन कशा पद्धतीने उमेदवारी जर भरावा लागेल, काय पद्धतीने काय काय कागदपत्र लागतील याची देखील माहिती जाणून घेत आहेत. आपण बघितलं तर गेली सिंधुदुर्गामध्ये बघितलं तर महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोन पक्षांची जी आहे ती निवडणूक होण्याची शक्यता आहे. एकंदरीत संपूर्ण काल महायुतीची घोषणा देखील झाली आणि महाविकास आघाडीची अजूनही कुठली घोषणा झाली नाही आहे. आज तुम्ही अर्ज घेतलेला आहे समजतंय, एकंदरीत काय परिस्थिती आहे तुमच्या, काय सांगाल?
अर्ज आम्ही जे घेतले आहेत, हे अर्ज घेऊन काय काय त्याला पेपरची प्रोसिजर आहे ते आम्हाला जाणून घ्यायचे आहे म्हणून अर्ज घेतले आहेत. आमचा ज्यावेळी महाविकास आघाडीचा निर्णय होईल त्यावेळी नक्की मी जाहीर करेन. अर्ज माहितीसाठी त्याला पेपर काय काय लागतात, त्याच्या प्रोसिजर काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण अर्ज घेतलेला आहे.
निश्चितच अर्ज तुम्ही आता घेतलेला आहे, कागदपत्र देखील माहिती आहे, पण महाविकास आघाडीतून कोणताच निर्णय झाला नाही. महायुती झालेली आहे पण आज महाविकास आघाडीतून काहीच भूमिका अजून नेते स्पष्ट करत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
आज उद्या 2 दिवसात मिटिंगी होतील, या 2-3 दिवसात आमचा निर्णय नक्की होईल. निर्णय झाला की मी तुम्हाला गोड बातमी देईन.
फोंडाघाटमध्ये मोठं प्राबल्य असतं, तुम्ही देखील काम करताय, काय वातावरण आहे?
वातावरण खूप चांगलं आहे महाविकास आघाडीसाठी. बघू आता काय निर्णय काय होतो महाविकास आघाडीचा वरिष्ठ नेत्यांचा, त्यावर ठरवतील नेते काय करायचं.
महायुती झाली आहे एका बाजूला,
हो, चांगली गोष्ट आहे, हो.
निश्चितच महायुती झालेली आहे, चांगली गोष्ट आहे. पण बघितलं तर आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी म्हणजे अर्ज घेण्यासाठी काही जण आलेले आहेत. एका दिवशी पहिल्या दिवशी 43 अर्ज घेतलेले आहेत. काही जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी अर्ज घेतलेले काही उमेदवार देखील आहेत जे आता सध्या अर्ज घेतले आहेत. आज तुम्ही देखील अर्ज घेतलाय, काय सांगाल?
इलेक्शन लढवायची इच्छा आहे. जर पक्षाने AB form दिला तर लढवणार उमेदवारी.
एका बाजूला महायुती झालेली आहे, दुसऱ्या बाजूला तुम्ही
तेच बोललो ना की पक्षाने ते तिकीट दिली तर मी लढवणार.
कुठल्या पक्षाकडून आणि कोणता विभाग आहे तुमचा?
शिवसेना हरकुळ विभाग, पंचायत समिती.
ठाकरे, शिंदे सेने.
शिंदे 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 सेनेकडून.
निश्चितच शिंदे सेनेची महायुती झालेली आहे, कालच घोषणा झालेली आहे, सीट शिंदे सेनेला सुटेल असं वाटतंय?
हो. हो, सुटेल ना, का नाही सुटणार? सुटणार, नक्की सुटणार. आणि सुटली तर 100% लढवण्याची ताकद आहे माझी.
निश्चितच शिंदे सेनेला सीट सुटेल अशी त्यांची आशा आहे, त्यामुळे सुटली तर निश्चितच आपण निवडणूक लढा असं देखील सांगितलं आहे. पहिल्या दिवशी उमेदवारी अर्ज गेले आहे, दुसऱ्या दिवशी देखील जात आहेत आणि आता सध्या बघतोय की आता उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जे आहे ती उमेदवारांची धावपळ सुरू असताना आपल्याला एकंदरीत दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.